Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. बर्फाच्छादित हिमालयावर ध्यान करतानाचा साधू बाबांचा व्हिडिओ व्हायरल. व्हिडिओ पाहून थक्क व्हाल. उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये महाकुंभमेळा सुरू झाल्यापासून इंटरनेटवर साधू बाबांची चर्चा सुरू असतानाच एका योगीचा अनोखा व्हिडिओ पुन्हा एकदा सोशल मीडियावर समोर आला आहे. ही क्लिप जुनी असून ती पुन्हा व्हायरल झाल्यानंतर देसी लोकांना धक्का बसला आहे. या व्हिडिओत भारतीय लष्कराचे काही जवान बर्फाच्छादित डोंगरात ध्यानधारणा करत असलेल्या एका साध्या साधूकडे जाताना दिसत आहे. पोस्टनुसार हे फुटेज हिमालयाच्या आत कुठेतरी रेकॉर्ड करण्यात आले आहे. या क्लिपची सुरुवात योगी उठून डोंगरावरून खाली गेल्यानंतर आश्चर्यचकित झालेल्या सैनिकाने उभे राहून जय श्रीरामच्या घोषणा दिल्यापासून होते. टाइम्स नावने या क्लिपची नेमकी तारीख, लोकेशन आणि सत्यता याची पुष्टी केली नाही. देशात ज्या प्रकारे सर्वात मोठा धार्मिक सोहळा मेळावा साजरा केला जात आहे, त्याचा विचार करता या व्हिडिओने अधिक लक्ष वेधून घेतलंय. दरम्यान 13 जानेवारीपासून सुरू झालेला हा महोत्सव 26 फेब्रुवारीला संपणार आहे. रेडिट पोस्टमध्ये लिहिलेले आहे की हिमालयात भारतीय सैन्याला सामोरे गेलेला एक योगी हिमालयाच्या खडतर वातावरणात तो निरागसपणे परिधान केलेला दिसतो, उत्कंठावर्धक ध्यानात बुडालेला दिसतो. हा व्हिडिओ रेडिएटरवर चेअर 528 या हँडलने शेअर करण्यात आला आहे. काल हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून त्याला 34,000हून अधिक मतं मिळाली आहेत. या क्लिपने अनेकांना आकर्षित केलं, ज्यांनी विविध प्रतिक्रिया शेअर केल्या. बहुतेकांनी ही घटना चमत्कारिक असल्याचं देखील वर्णन केलं आणि त्या व्यक्तीच्या भक्ती आणि त्याच्या शरीरावरील नियंत्रणाचं कौतुक केलंय. तर इतरांनी भारतीय सैन्याच्या जवानांनी त्या व्यक्तीचा व्हिडिओ बनवून त्याचं लक्ष विचलित केल्याबद्दल नाराजी देखील व्यक्त केली. एकंदरच की या व्हिडिओचं मोठ्या प्रमाणात कौतुक देखील होत आहे आणि अशा पद्धतीने आपले शरीर आणि मनावरती नियंत्रण मिळवण्यासाठी योगी किती खडतर तपश्चर्या करतात. साधू आपल्या मनावर आणि शरीरावर नियंत्रण मिळवण्यासाठी अगदी हिमालयातल्या खडतर कठीण वातावरणातही तपश्चर्या, मन एकाग्र करतात. हे पाहणं अतिशय अभिमानाचं आहे की भारतीय संस्कृती, भारतीय परंपरा ही किती मोठी आहे आणि भारताचं पुराणाचं ज्ञान किंवा भारतातील जे पौराणिक आध्यात्मिक शक्तीचं ज्ञान आहे हे जगात कुठेही नाही. हा व्हिडिओ पाहून अनेक युजर्स अभिमान व्यक्त करतायत की आपण भारताचे भारतीय नागरिक आहोत. धन्यवाद.